आपण पाहत आहात.
अपात्रतेच्या निकालानंतर उज्वल निकम यांनी ठाकरेंना दाखवली दिशा. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्र प्रकरणाचा अखेर निकाल दिला. यावर ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ उज्ज्वल निकम यांनी भाष्य केले आहे. आजचा हा निकाल कुठं गम आणि कुठं खुशी असा आहे. दोघांचेही अपात्र करण्यासाठी एकमेकांविरुद्ध आरोप होते. मात्र अध्यक्षांनीही दोघाही गटांना अपात्र केले आहे. ही घटना सुखावणारी आहे. अध्यक्षांनी राजकीय पक्ष फुटला याबद्दल विस्तृत विवेचन केले आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाचा अध्यक्षांनी आधार घेतला आहे. अध्यक्षांनी शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीला महत्त्व दिलेले आहे. म्हणून हा वेगळा निकाल असल्याचे उज्ज्वल निकम यांनी म्हटलं. तर यापुढे राजकीय पक्षांना आपली घटना लिहिताना बरीच खबरदारी घ्यावी लागेल. राजकीय पक्षाच्या घटना पुन्हा तपासून घ्याव्या लागतील. आमदारांच्या अपात्रतेबद्दल अध्यक्षांनी परिशिष्ट दहाची सांगड घातली आहे. या निकालाचे दूरगामी परिणाम होतील, अशी शक्यताही वर्तवली.
मी सुरुवातीला सांगितलं की थोडी गम थोडी खुशिया असा हा निकाल आहे, कारण ज्या दोघांचेही एकमेकाच्या विरुद्ध आरोप होते की यांना डिस्क्वालिफाय करा, त्या दोघांनाही गटातल्या लोकांना कोणाला अपात्र अध्यक्षांनी केलं नाही, त्यामुळे ही घटना दोघांनाही सुखावं असेल. अर्थात यामध्ये अध्यक्षांनी जो राजकीय पक्ष कुठला या बाबतीतला जो निर्णय घेतला आहे त्याचं विस्तृत विवेचन त्यांनी केलेलं आहे. अर्थात निवडणूक आयोगाने या संदर्भात जो काही निकाल दिला आहे त्याचा देखील त्यांनी आधार घेतलेला आहे. आता अध्यक्षांनी हा आधार घेत असताना काही वस्तुस्थिती, विशेषतः शिवसेना पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणी हिला महत्त्व दिलेलं आहे आणि म्हणून एक हा वेगळा निकाल असेल. अर्थात ह्या निकालाचं पुढे मूल्यमापन सर्वोच्च न्यायालयात केलं जाईल, तो भाग अलाहिदा आहे. पण या क्षणी हे सांगता येईल की राजकीय पक्षांना आपली घटना निवडणूक आयोगाकडे नोंदणी करताना यापुढच्या भविष्यकाळात बरीच खबरदारी घ्यावी लागेल. या निकालामुळे दुसरी एक बाब स्पष्ट झाली की ज्या राजकीय पक्षांच्या घटना आहेत त्या घटना त्यांना पुन्हा तपासून घ्याव्या लागतील आणि त्यात काही फेरफार करायचं असल्यास ते त्या दृष्टिकोनातून करू शकतात. ही एक गोष्ट निर्विवादपणे ही समोर उघडकीला आली आहे. आमदारांच्या अपात्रतेबद्दल दहावं परिशिष्ट याच्याशी अध्यक्षांनी तो सांगड घालण्याचा प्रयत्न केला आहे.
आणि महत्त्वाची बाब म्हणजे अध्यक्षांनी जो व्हीप सर्वोच्च न्यायालयाने जो सुनील प्रभू यांचा ग्राह्य धरला होता आणि भरत गोगावलेंचा अग्राह्य धरला होता, परंतु अध्यक्षांनी आपल्या निकालपत्रामध्ये सकृतदर्शनी असं दिसतंय की दोघंही व्हीप ग्राह्य धरलेत. आता दोघंही व्हीप ग्राह्य धरल्याला आधार काय हे निकालपत्राचं पूर्ण वाचन केल्याशिवाय लक्षात येणार नाही. परंतु एक मात्र गोष्ट नक्की आहे की या निकालाचे परिणाम दूरगामी परिणाम असू शकतात आणि दूरगामी परिणाम कायद्याचा अभ्यासक म्हणून हे बघितलं जाईल की राजकीय पक्षांनी काय खबरदारी आणि काय काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारची पुनरावृत्ती होणार नाही.
मात्र निकम साहेब, दोन हजार अठरामध्ये ज्यावेळेस पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंची निवड झाली आणि आता सांगितलं जातं की पक्ष घटनेप्रमाणे ते अवैध आहेत, मग ज्या ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना पक्ष नेता केलं ते कसे वैध ठरतील?
नाही, आता असं आहे की त्या निकालपत्राचं पूर्ण वाचन करावं लागेल तरच अध्यक्षांनी याकरता काय आधार घेतला आहे. कारण एक गोष्ट आहे दिसते सकृतदर्शनी की अध्यक्षांनी असा निकाल देताना ही बाब स्पष्ट केली आहे की पक्षप्रमुख हीच मुळी संकल्पना त्या पक्षाच्या घटनेत एखाद्या लोकप्रतिनिधीला काढायचंच असेल तर ते काढू शकत नाही, तर त्यांना राष्ट्रीय कार्यकारिणीची आहे आणि राष्ट्रीय कार्यकारिणीची निवड निवड ही निवडणूक झालेली नाही असं देखील त्यांनी मत नोंदवलेलं आहे. अर्थात त्यांनी हे करताना काय बाबीचा आधार घेतला आहे, विशेषतः त्यांच्यापुढे जी प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आली त्या काही प्रतिज्ञापत्राबद्दल त्यांनी शंका उपस्थित केलेली आहे आणि त्याच्यामुळे शिव दोन हजार अठरा साली शिवसेना पक्षाच्या घटनेमध्ये जो बदल करण्यात आला होता तो बदल देखील त्यांनी ग्राह्य धरला नाही, कारण निवडणूक आयोगाने तशी नोंदणी केलेली नाही. अर्थात संपूर्ण निकालपत्राचं वाचन केल्यानंतरच याबद्दल अधिक बोलता येईल. निश्चित ठाकरे गटाला सकृतदर्शनी देखील एक चांगला युक्तिवाद या बाबतीत करता येऊ शकतो, कारण ठाकरे गटांना ही बाब स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणावी लागेल की सर्वोच्च न्यायालयाने आपल्या पूर्वीच्या निकालपत्रामध्ये, घटनापीठाच्या निकालपत्रात जे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं होतं व्हीपबद्दल, प्रतोदाबद्दल, त्या प्रतोद त्या निर्णयाला अध्यक्षांकडून हरताळ फासला गेला आहे का हा भाग त्यांना या वेळेला तपासावा लागणार आहे. आणि दुसरं गोष्ट अशी की पक्षप्रमुख ही संकल्पनाच घटनेत नाही, हे जे अध्यक्षांचं विधान आहे याच्याबद्दल त्यांनी कुठल्या गोष्टीला आधार घेतला आहे आणि आधार नसल्यास तसं ते ठाकरे गटाला तसं म्हणावं लागेल.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.